पलूस शहराच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला लोकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आदरणीय बापूसाहेब येसुगडे यांच्या आशीर्वादाने, निलेशजी येसुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, रिपब्लिकन सेना, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची महायुतीची अधिकृत घोषणा आदरणीय निलेशजी येसुगडे यांनी केलेली आहे. त्याबरोबर शिवसेना ताकदीनं या महायुतीबरोबर या ठिकाणी लढणार आहे. आम्हाला खऱ्या अर्थानं पलूसचा सर्वांगीण विकास करायचा. आपल्याला माहिती असेल, गेल्याच आठवड्यात आदरणीय आमचे नेते चंद्रहारजी पाटील यांनी नगरपालिकेच्या इमारतीसाठी 5 कोटी रुपयेचा निधी मंजूर करून आणलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं नगर विकास खातं शिवसेनेकडे आहे आणि तिजोरीची चावी असलेल्या अजितदादा आमच्या बरोबर आहेत. त्यामुळे मला खात्री आहे, या पलूसचा सर्वांगीण विकास आम्ही या ठिकाणी करू. त्यासाठी सर्व पलूसकर, सर्वसामान्य लोक आम्हाला ताकदीनं निवडून देतील आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या नव्या इमारतीमध्ये आदरणीय ज्योत्स्ना काकी नगराध्यक्ष म्हणून बसतील याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.